गेल्या दोन दिवसापासून संपूर्ण राज्यभर पावसानं धुमाकूळ घातला होता. आळंदीतील इंद्रायणी नदीने धोक्याची पातळी ओलांडली होती. तब्बल अठरा वर्षांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडवरून आळंदीला जोडणारा पूल पाण्याखाली गेला होता. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आळंदीतील तिन्ही वाहतुकीचे पूल बंद करण्यात आले होते. मात्र आज इंद्रायणी नदीतील पाणी पातळी कमी होण्यास सुरुवात झाली आहे. पुलावरून वाहतूक धीम्या गतीने सुरू करण्यात आली आहे. पावसाची स्थिती सामान्य झाली असल्यामुळे आळंदीतील जनजीवन सुरळीत होत आहे. इंद्रायणी नदीची पाणी पातळी कमी होत असली तरी सुरक्षेच्या दृष्टीने नदीकाठी पोलीस प्रशासन तैनात आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी साक्षी बोंबले यांनी, पाहूयात.
चार दिवसापासून पुणेकरांना पावसानं प्रचंड झोडपलं आहे. याच पावसामुळे इंद्रायणी नदीने आपली धोक्याची पातळी ओलांडली होती. आता इंद्रायणी नदीतील पाणी ओसरायला सुरुवात झाली आहे. तब्बल चौदा वर्षानंतर इंद्रायणी नदीने आपली धोक्याची पातळी ओलांडली होती. तसेच जे वाहतुकीचे मार्ग आहेत ते बंद करण्यात आले होते. आता वाहतुकीचे मार्ग देखील सुरू करण्यात आले आहेत. आपण पाहू शकता, आपल्यासोबत काही नागरिक आहेत. अ, इंद्रायणी नदीमध्ये जे बजरंगबलीचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये पाणी शिरलं होतं, ते काढण्याचं काम या नागरिकांनी केलं आहे. अ, दादा, काय सांगाल?
ते मंदिरामध्ये पाणी घुसलं होतं, ते लई कचरा झाला होता. तर आम्ही येत होतो, तर आम्ही चौघांना साफ केलं. अजून आमच्यासोबत काही नागरिक होते, तर आम्ही आलो या पाण्यातून, तर गुडघ्या इथपर्यंत पाणी आहे. तर कोणी यावा नाही पाणीमध्ये, सुरक्षित नाही आहे, एवढं म्हणणं आहे, धोक्याचं आहे.
गुडघ्यापर्यंत पाणी शिरलं होतं मंदिरामध्ये आणि साफ केलं आहे.
हो, कमी झालंय आता. पहिले पहिले तुम्हाला काय माहिती?
आहे ना.
आणखी काही नागरिक आहे आपल्यासोबत. दादा, काय सांगाल, काल जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती इंद्रायणीच्या काठी, त्याबद्दल काय सांगाल?
अहो, यावर्षी लयच पाऊस झाला. असं सात वर्षापूर्वी एकदा झालेलं आहे. पत्र हॉटेली, पानपट्ट्या सगळ्या वाहून गेल्या. काही माणसं पत्र काढायला गेलं तर त्या टायमाला वारली पण काही पत्र काढता काढता वाहून पण गेलेली. लय पाऊस झालेला आहे या वर्षी. असा दहा वर्षात पाऊस नाही झाला एवढं पाणी दोन्ही पुलावून गेलेलं आहे. नुकसान पण भरपूर झाले. आजूबाजूचे सगळे पानपट्ट्या हे वाहून गेले.